शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण तुरीचे प्लॉटवर आलो आहोत आणि या प्लॉटचा व्हिडिओ काही दिवसापूर्वी मी तुम्हाला शेअर केला होता. त्यावेळी असं सांगितलं होतं की या प्लॉटवर फ्युजेरियम नावाची विल्ट किंवा या नावाचा मर रोग आहे आणि त्यासाठी आपण एक खोडाच्या बुडाजवळ सुपर सॉइल चार्जर आणि साफ यांचं एकत्र केलेलं मिश्रण टाकलं होतं. रिझल्ट चांगले आले आहेत, मर कमी झाली. परंतु आणखी काही झाडावर, हे झाड दाखवतो मी, हे बघा, याला मर लागली आहे. याला जर आतून जर पाहिलं तर याचा गाभा काळा पडला असेल. आणि अशी जी झाडं आहेत, 1% पेक्षा कमी झाडं आहेत आता मरीची. तर या इथून मग या रोगाचं पूर्ण उच्चाटन होऊन आज आपण यावर एक फवारणी घेत आहोत. त्या फवारणीमध्ये आपण हे ब्ल्यू कॉपर पंपाला 60 ग्रॅम, हे ब्ल्यू कॉपर आहे, पंपाला 60 ग्रॅम टाकतोय. आणि हे Vasant Biotechचं रिच फ्रुटर आहे, हे पंपाला 20 ग्रॅम असं प्रमाण घेऊन हा पंप भरला आहे. आणि याची फवारणी अशी करणार आहोत की पानावर तर राहील, परंतु खोडाचा हा जो खालचा भाग आहे हा पूर्ण भिजला पाहिजे, जमिनीवरही फवारणी केली पाहिजे. अशी जर फवारणी केली तर पूर्ण रोगाचं, खोडावरील रोगाचं आणि फ्युजेरियम नावाची जी विल्ट आहे, जी बुरशी आहे, जी जमिनीत असते, जमिनीचा खोडाजवळचा भाग, त्यातून या बुरशीचा शिरकाव झाडामध्ये होतो आणि झाड मरते. शेतकरी बंधूंनो, जमिनीजवळच्या भागावर मी आता सांगितलेल्या औषधाची फवारणी सुरू आहे. याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर नक्कीच खोडावरच्या बुरशीचं, खोडाचा जमिनीजवळचा जो भाग आहे त्या बुरशीचं नियंत्रण होऊन फ्युजेरियम नावाचा फंगस आटोक्यात येईल.